कोणताही सण असो किंवा मग उपवास, ही शेंगदाणा कतली एकदा नक्की ट्राय करून बघा. कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी मौसूद अशी शेंगदाणा कतली बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण शेंगदाणे मोजून घेऊया. घरातील एखाद्या वाटीने 2 वाटी एवढे शेंगदाणे मोजून घ्यायचे आहे. येथे मी मध्यम आकाराच्या वाटीने 2 वाटी एवढे शेंगदाणे मोजून कढईमध्ये ते भाजून घेणार आहे. भाजताना गॅस अगदी कमी ठेवून मंद आचेवर यांची साल निघेल इथपर्यंतच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना त्यांना काळे डाग पडणार नाही, ते जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हलकेसे शेंगदाणे भाजून झाले की आपोआप यांची साल निघते. या पद्धतीची साल निघायला लागली की गॅस बंद करून हे शेंगदाणे आपण एका मोठ्या परातीमध्ये किंवा मग ताटामध्ये काढून घेऊया. हलकेसे शेंगदाणे थंड होईपर्यंत थांबून यानंतर यांची साल काढून घ्यायची आहे. हाताला सोसवेल इतके गरम असताना या शेंगदाण्यांची साल चांगली चोळून काढून घ्यायची आहे. येथे बघू शकता, हाताने कुस्करून घेतलं की आपोआप यांची साल निघते. या पद्धतीने संपूर्ण साल काढून ती फटकरून पांढरे शुभ्र असे हे शेंगदाणे आपण घेतले आहे. यानंतर यामध्ये एक सिक्रेट पदार्थ आपण घालूया. यामुळे या शेंगदाणा कतलीची चव अगदी काजू कतलीसारखी लागते आणि तो सिक्रेट पदार्थ आहे मिल्क पावडर. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजले होते त्याच वाटीने जवळपास अर्धा वाटी एवढं मिल्क पावडर या शेंगदाणा कतलीमध्ये आपण घेऊया. थंड करून साल काढून घेतलेली जी शेंगदाणे आहे ते मिक्सरमध्ये आपण किमान 10 ते 15 सेकंद मिक्सर चालू बंद करून या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचे आहे. मिक्सर जास्त वेळ न चालवता या पद्धतीनेच ते दळून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाला तेल सुटणार नाही आणि जे कूट आहे ते तेलकट होणार नाही. याच पद्धतीचं भुगराळ आणि रवाळ हे शेंगदाण्याचं कूट आपण चाळणीने चाळून घेतलं आहे. यामुळे एक संद असं हे मिश्रण तयार होतं आणि वरचा जो जाडसर भाग आहे तो काढून टाकायचा आहे. यानंतर मोजून घेतलेला अर्धा वाटी मिल्क पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. मिल्क पावडरमुळे या शेंगदाण्या कतलीला छान बाइंडिंग, टेक्स्चर आणि चव देखील अप्रतिम अशी येते, म्हणून येथे आवर्जून मिल्क पावडरचा वापर करायचा आहे. यानंतर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे. याचा आपण एक तारी पाक तयार करून घेणार आहे. जेवढे आपण शेंगदाणे घेतले होते त्याच्या निम्मे साखर घ्यायची आहे. येथे आपण सुरुवातीला 2 वाटी शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे. काजू कतली जशी खायला खूप गोड नसते तशीच ही शेंगदाणा कतली देखील जास्त गोड बनवायची नाही आहे. अगदी त्याच पद्धतीची त्याच चवीची लागेल या पद्धतीने आपण ही शेंगदाणा कतली तयार करून घेऊया.
येथे बघू शकता छान एक तरी असा हा पाक तयार झालेला आहे. दोन बोटांमध्ये पाक घेतलं की त्याचा तार स्पष्ट डोळ्यांना दिसतोय, याचा अर्थ परफेक्ट असा हा आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. यानंतर गॅस अगदी कमी करून तयार करून घेतलेल्या शेंगदाण्याची कूट आणि मिल्क पावडर यांचं मिश्रण पाकामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. येथे गॅस बंद केला तरीही चालेल किंवा मग मिश्रण एकजीव होईपर्यंत गॅस अगदी मंद ठेवला तरी देखील चालेल. यानंतर संपूर्ण मिश्रण छान घट्टसर आणि एकजीव तयार झालेला आहे. गॅस येथे बंद करून द्यायचा आहे. यानंतर यामध्ये लहान चमच्याने 1 चमचा साजूक तूप घातला आहे. साजूक तुपामुळे शेंगदाणा कतलीला छान चकाकी येते, चमक येते, शिवाय टेस्ट देखील अजूनच वाढते. शेंगदाणा कतलीचं मिश्रण मी येथे बटर पेपरमध्ये काढून घेतलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही एका ताटाला साजूक तुपाचा हात लावून त्यामध्ये हे मिश्रण काढून हलकंसं हात लावेल एवढं थंड होईपर्यंत ठेवायचं आहे आणि त्यानंतर हाताने या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. येथे मी बटर पेपर वापरला आहे म्हणून मिश्रण गरम असतानाच मी जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे मिश्रण मळून घेतलं आहे. जसजसं हे पीठ आपण मळत जाऊ तसतसं हे एकजीव चोपडं आणि एक वेगळीच चकाकी या मिश्रणाला येते. छान एकजीव हे मिश्रण झालं की याची आपण काजू कतलीप्रमाणे शेंगदाणा कतली तयार करून घेऊया. येथे तुम्ही बघू शकता चमकदार चकाकी आलेलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याला कुठेच चिरा भेगा नाही आहे. या स्टेजला समजायचं की आपलं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं एकजीव आणि एकसंध असं तयार झालेलं आहे. यानंतर हाताला देखील हे मिश्रण चिटकत नाही आहे, याचा अर्थ परफेक्ट असं हे पाक देखील आपण तयार करून घेतलेलं आहे. हलकंसं हे मिश्रण थंड झालं की याची आपण शेंगदाणा कतली तयार करून घेऊया. यासाठी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटण्यासाठी मी येथे सुरुवातीला हाताने थापटून घेतला आहे आणि यानंतर बेलण्याच्या साहाय्याने आपण जशी पोळी लाटतो त्या पद्धतीने पोळी लाटून घेऊया. ज्याही आकाराची ज्याही जाडीची तुम्हाला ही शेंगदाणा कतली हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही येथे लाटून घेऊ शकता. मी मध्यम आकाराची शेंगदाणा कतली तयार करते म्हणून मी हलकीशी जाड अशी ही वडी पाडण्यासाठी पोळी लाटून घेतली आहे.
येथे तुम्ही बघू शकता बेलण्याला देखील हे मिश्रण चिटकत नाहीये. हलकंसं गरम असतानाही संपूर्ण पोळी लाटून झाली आहे. यानंतर येथे मी थोडंसं चांदीचा वर्क याला लावला आहे. हे अगदी पर्यायी आहे. तुम्ही जर घरच्या घरी खाण्यासाठी करत असाल तर तुम्ही चांदीचं वर्क नाही लावलं तरीही चालेल. इथे ही कतली छान दिसावी म्हणून मी याचा वापर करत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. पोळी आपली हलकीशी थंड झाली की याच्या तुमच्या आवडीनुसार काजू कतलीप्रमाणे काप तयार करून घ्यायचे आहे. येथे बघू शकता मध्यम आकाराची मध्यम जाडीची ही काजू कतलीसारखीच आपण शेंगदाणा कतली तयार करून घेतली आहे. शेंगदाणा कतली थंड झाली की या पद्धतीने अगदी सहज अलगद आपल्याला या वड्या काढता येतात. तुम्ही हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या जाड पातळ वड्या येथे बनवून या पद्धतीने झटपट तयार होणारी कमीत कमी साहित्यात घरगुती पद्धतीने ही शेंगदाणा वडी तयार करून घेऊ शकतात. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोंडात टाकताच विरघळणारी मौसूद काजू कतली ही फिक्की पडेल अशी ही शेंगदाणा कतली एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कुठलीही भेसळ न असता घरगुती पद्धतीची शेंगदाणा कतली खायला अगदीच छान लागते.